आता बंजारा समाजाला ST मध्ये जाण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. खऱ्या अर्थाने जेव्हा ह्या हैदराबाद गॅजेटियरमधील नोंदी बघून जर मराठा समाजाला कुणबी करत असतील, तर आमचं तर ओरिजिनल 1956च्या पूर्वी, म्हणजे कायद्यानुसार, खरं म्हणजे 1950ला जो समाज ज्या ज्या संवर्गात असेल, अर्थात आम्ही त्या ठिकाणी SC आणि ST मध्ये होतो. आपण जर बघितलं, नांदेड, परभणी, त्यानंतर औरंगाबाद, उस्मानाबाद, बीड, हा जो <clears throat> मराठवाडा निजामचा हा स्टेट होता, तर तो इंटायर ज्या द्विभाषिक राज्य झाला, तेव्हा मुंबई प्रांतामध्ये विलीन झालं आणि आपण महाराष्ट्रामध्ये 1 जून रोजी म्हणजे 1960 ला आपण महाराष्ट्र झाली. पण नियमानुसार, कायद्यानुसार आपण जर बघितलं, संविधानानुसार, तर बंजारा समाज 1956 पूर्वी हा बंजारा समाज शेड्यूल ट्राईबमध्ये होता, आताही आहे. त्यामुळे हैदराबाद गॅजेट आम्हाला लागू करण्यात यावं आणि त्यानुसार बंजारा समाजाला शेड्यूल ट्राईबचे सगळे सवलती देण्यात यावी, ही आता मागणी राहणार आहे. त्याच्यासाठी मोठा लढा आम्ही उभारू आणि लवकरच या लढ्याची रूपरेषा मी जाहीर करणार आहे.